स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. एकच मागणी दिवाळी सणाला, सौख्य समृद्धी लाभो सर्वांना. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बापूसो कृष्णा पाटील, सागर बापूसो पाटील, साहेब उत्तम बापूसो पाटील साहेब, राहणार चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. Gurukrupa Bellows private limited company, Pune. आजार होण्याअगोदर काळजी घेतल्यास तो लवकर बरा होईल, असे प्रतिपादन उपजिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी आज दसरा चौक येथे केले. कोल्हापूर कॅन्सर सेंटरच्या वतीने कॅन्सर या दुर्धर रोगाबद्दल जनमानसात प्रबोधन करण्याच्या उद्देशाने ऑक्टोबर महिन्यामध्ये ब्रेस्ट कॅन्सर जागरूकता रॅली काढण्यात येते. दसरा चौक येथे रॅलीला सुरुवात झाली. तिचे उद्घाटन करताना श्री शिंदे बोलत होते. ते म्हणाले, कोल्हापूर शहरात कोल्हापूर कॅन्सर सेंटरच्या वतीने कॅन्सर जागृतीबाबत चालवलेला हा चांगला उपक्रम आहे. महागड्या शहरातील तंत्रज्ञान आज आपल्या येथे उपलब्ध झाल्याने कॅन्सरसारख्या रोगावर मात करणे त्वरित शक्य होते. मात्र त्यासाठी प्रत्येकाने पहिल्याच टप्प्यात आपल्या आरोग्याची तपासणी करून घेणे जरुरी आहे. डॉक्टर रेश्मा पवार म्हणाल्या, समाजामध्ये गैरसमजुतीने कित्येक महिला आपल्या आरोग्याची तपासणी करण्याबाबत दिरंगाई करतात, हॉस्पिटलमध्ये येत नाहीत. त्यामुळे प्राथमिक निदान न झाल्यामुळे उपचार करणे कठीण जाते. कॅन्सर संबंधी जनजागृती करण्यासाठी शहराच्या प्रमुख मार्गावरून रॅली काढून आम्ही या निमित्ताने लोकांमध्ये कॅन्सर न होण्याविषयी प्रबोधन करीत आहोत. ब्रेस्ट कॅन्सर ऑक्टोबर जागरूकता महिन्याच्या निमित्ताने चारशे नव्याण्णव रुपयांमध्ये मेमोग्राफी आणि डॉक्टरांचा सल्ला मिळणार आहे. याचा लाभ प्रत्येक महिलेने घेण्याचे आवाहन डॉक्टर पवार यांनी यावेळी केलं. डॉक्टर संदीप पाटील म्हणाले, कॅन्सर होऊच नये म्हणून एकाच छताखाली सर्व उपचार सुविधा मिळणारे हॉस्पिटल म्हणून आज कोल्हापूर कॅन्सर सेंटरचा लौकिक आहे. कोल्हापूर कॅन्सर सेंटरच्या कर्मचाऱ्यांच्या सहभागातून निघालेल्या या रॅलीमध्ये उपस्थित कॅन्सरच्या प्रतिबंधात्मक घोषणा देत होते. तर सहभागी असणाऱ्या प्रत्येकाच्या हातामध्ये स्त्रिया नाहीत व्यसनाच्या बळी तरी येथे त्यांच्यावर कॅन्सरची पाळी, स्तनाच्या कॅन्सरपासून संरक्षण करा, चाळीस वयानंतर दरवर्षी मॅमोग्राफी करा, मॅमोग्राफी तपासणी आहे वरदान, ब्रेस्ट कॅन्सरचे करी लवकर निदान अशा स्वरूपाचे फलक होते, ज्याद्वारे प्रबोधन करण्यात आले. शहराच्या प्रमुख मार्गावरून निघालेल्या या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. Doctor Yogesh Anap, doctor Prasad Tanwade, doctor Parag Watve यांच्या प्रमुख मार्गदर्शनाने रॅली निघाली. दरम्यान दसरा चौक येथून रॅलीला सुरुवात होऊन आईसाहेब महाराज पुतळा, बिंदू चौक, मिरजकर तिकटी, बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड, महापालिका चौक, सीपीआर चौक येथे पुन्हा दसरा चौकात रॅली येऊन विसर्जित झाली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
ऑक्टोबर महिना हा ब्रेस्ट कॅन्सर अवेअरनेस दिवस म्हणून संपूर्ण जगभर साजरा केला जातो. याचा उद्देश आरोग्य शिक्षण, आरोग्य प्रबोधन आणि ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण कमी करणं हा आहे. जगभरामध्ये हा महिना ब्रेस्ट कॅन्सरविषयी अवेअरनेस याकरता असतो. भारतातील एक अग्रगण्य संस्था, ज्या ठिकाणी कॅन्सरवर प्रिव्हेन्शनपासून लास्ट टप्प्यापर्यंत ट्रीटमेंट होते, असं म्हणजे कोल्हापूर कॅन्सर सेंटरमार्फत आज या ठिकाणी रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या रॅलीच्या माध्यमातून आरोग्यविषयक, कॅन्सरविषयी, ब्रेस्ट कॅन्सरविषयी जनजागृती करणारे फलक असतील आणि हे सर्व जनतेसमोर आम्ही सादर करणार आहोत. यातनं उद्देश हाच आहे की लवकरात लवकर अचूक निदान जर केल्यास ब्रेस्ट कॅन्सर असेल किंवा इतर प्रकारचे कॅन्सर हे निश्चितपणानं आपल्याला आटोक्यात आणता येतात. अप्पर जिल्हाधिकारी आदरणीय संजय शिंदे साहेब आता थोड्या वेळातच येतील, त्यांच्या हस्ते या रॅलीचं या ठिकाणी सुरुवात होणार आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.